Vasai Virar शहरात गॅस सिलेंडरचा काळाबाजार पुरवठा विभागाच्या कारवाईत उघडकीस आला असून कारवाईत बावन्न सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. वसई विरार नालासोपारा शहरात वाढणारी प्रचंड लोकसंख्या यामुळे घरगुती गॅससोबतच व्यावसायिक सिलेंडरलाही जास्त मागणी असून ते चढ्या भावाने विकण्याचा काळाबाजार वाढू लागला आहे. वसई पश्चिमेच्या राजोडी येथे सहारा जीवन केंद्राच्या समोर असलेल्या घोड्यांच्या तबेलाजवळ गॅस सिलेंडरचा काळाबाजार होत असल्याची माहिती पुरवठा विभागाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पुरवठा विभागाने बुधवारी धाड टाकली. यात घरगुती गॅसमधून बेकायदेशीर व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरत असल्याचे आढळून आले आहे. घरगुती गॅस हा व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये बेकायदेशीरपणे भरत असल्याचा प्रकार पुरवठा विभागाने उघड केला आहे. वसई तालुक्यातील दोन गॅस एजन्सीमध्ये गॅस पोचवण्याचे काम करणाऱ्या छत्रगुण वाघमोडे व अमोल हाके या दोघांनी बावन्न सिलेंडर घरगुती सिलेंडर ग्राहकांना वितरण करण्यासाठी घेतले होते. मात्र त्यांनी ते वितरित न करता बेकायदेशीरपणे व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये भरून त्याचा काळाबाजार करीत असल्याचे आढळून आले, अशी माहिती पुरवठा अधिकारी यांनी दिली आहे. वसई तालुक्यात घरगुती गॅसचा काळाबाजार आम्ही उघड केला असून याबाबत अर्नाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आता पुरवठा विभागाने अवैध गॅस पुरवठाबाबत कारवाईची मोहीम हाती घेतली आहे, असे वसई पुरवठा अधिकारी भागवत सोनार यांनी सांगितलं आहे.